वा वा अंबिकाबाई वा. आता सोडा सोडा नाद हा खुळा, ही लावणी ठासून झाली पाहिजे.
मोर्या, उचल तो रुपया आणि फेक त्यांच्या तोंडावर.
हम्म. फेकू. <laughs> पाटील, रुपयाचा अन्न झालं सोळा, करी भिकारी रस्त्यात गोळा, आमच्या अंबिकेचा भाव आगळा हो भाव आगळा. अहो पाटील, रुपयाने नाही भागायचं, जरा 10ची नोट द्या की. अं?
अरे मग काय अवघड आहे का? <laughs> 10ची नोट म्हण. हे घे.
ए, धर.
दे.
अरे आता तरी म्हणाल का नाही?
मोर्या, त्यासनी म्हणावं या कागदाची वावडी करून उडवा.
हम्म. हम्म. अव बड्या गावचं पाटील आपण, काय भाव तुमच्या दौलतीचा, अन नाव ठेवलं सोनूबाई, आणि हाती वाळा कथलाचा वो कथलाचा.
कथलाच?
हम्म.
अरे डोळा फाडून बघ. अरे चांदीचा आहे तो, चांदीचा, मानाचा आहे.
मानाचं कड हाय ना, तर ते मनगटातच असू द्या.
हम्म.
दौलत जादा म्हणून ही अंबिका घ्यायची नाही.
हम्म.
पाहिजे असेल ना तर मानानं जितून घेईल.
<laughs> मानानं जितून घेईल म्हण. अगं गावगाव फिरून नाचणारी तू, नाच करणारी, नाचणारी ना नाच करायचा, वाचा वाचा तोंड चालवायचं नाही. मानाचा तोडा जिकायला छातीवर केस लागतात, केस. काय मंडळी,
बरोबर.
मुकाट्यानं सांगितलेली लावणी म्हणायची.
म्हणणार नाही.
म्हणणार नाही? काय म्हणले?
ग बया.
म्हणणार नाही? पदराला धरून म्हणायला लावेन. तुका पाटील म्हणतात मला, तुकाराम काशीनाथ पाटील. पाटला मोर कोणी नाद करायचा नाही, नाद करायचा तो फकस्त पाटलाने करायचा.